SANGLI MAHANAGAR MARATHI न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मनपाने बनवलं बचत गटाची चित्रफीत. मुंबई महानगरातील गरजू महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने बचत गटांच्या माध्यमातून तसेच विविध योजनांद्वारे प्रयत्न केले आहेत. या प्रयत्नांची फलश्रुती म्हणून असंख्य महिला प्रगतीपथावर आहेत. त्यातीलच एक असलेल्या मनीषा कटके आणि प्रतीक्षा महिला बचत गटाचा हा प्रवास आहे. त्यावर मुंबई महापालिकेने एक चित्रफीत बनवली आहे. याबाबत मनीषा कटके यांनी आपले बचत गटाची कहाणी सांगितली आहे व आपला अनुभव शेअर केला आहे. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, Sangli संपादक प्रकाश लोंढे.
आत्मनिर्भर म्हणजेच स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभं राहणं. अंधार कितीही गडद असला तरी स्वतः काजव्यासारखं स्वयंप्रकाशित होऊन विजयाचा मार्ग शोधणं. मुंबईतल्या मनीषा कटकेताईंचा प्रवासही असाच होता, पण त्यांचा जोर मीपेक्षा आम्हीवर जास्त होता. चूल आणि मूल सांभाळणारी स्त्री, परिवाराला कुठलीही झळ जाणवू न देता 10 बाय 10च्या खुराड्यात मोजून मापून संसार करणारी स्त्री जर स्वतःच्या पायावर सक्षम झाली तर तिच्या पुढच्या पिढीला कशाचीच कमी जाणवणार नाही याची त्यांना खात्री होती. आणि म्हणूनच कुर्ला परिसरातील छोट्या छोट्या वस्तीमधील महिलांना त्यांनी एकत्र केलं, त्यांना स्वप्न पाहायला शिकवलं.
नमस्कार, मी मनीषा राजकुमार कटके, प्रतीक्षा महिला बचत गटाची अध्यक्ष. जेव्हा आमचा बचत गट स्थापन केला होता त्या बचत गटाअंतर्गतच आम्हाला उत्पादक गट स्थापन करायचा होता. मग आम्ही उत्पादक गट स्थापन केला, जो व्यावसायिक गट म्हटला जातो. आणि तो व्यावसायिक गट जेव्हा स्थापन केला तेव्हा त्या महिला ज्या शिवून देत होत्या त्या महिलांना आम्ही मार्केटमध्ये उभा करून, जसं की थोडेफार प्रमाणात विकतच होत्या, त्यांना अजून एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी करून मार्केटमध्ये उभा करून त्यांना तो व्यवसाय चांगल्या पद्धतीनं त्या स्वतः करून त्यांच्या स्वतःच्या हातात पैसा कसा येईल हे शिकवण्याचं थोडंसं आम्ही धाडस केलं. ह्या जर बायका 15 महिला जर हे व्यवसाय करत आहेत तर आपण अजून का नको करायला, म्हणून इतर महिला सुद्धा आमच्याशी जॉईन होऊ लागल्या. आणि जवळजवळ असं करत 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 300 महिला एकत्र जमवून आम्ही एक सावित्री महिला समाज विकास संस्था स्थापन केली. आज 15 महिला बचत गट आमच्या इंदिरानगर शेचा समितीमध्ये आणि सावित्री महिला समाज विकास संस्थेमध्ये आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आम्हाला एक खूप मोठा दिलासा दिला. त्या लोकांनी तिथे आम्हाला एक मोठा स्टॉल उपलब्ध करून दिला आणि त्या स्टॉलमध्ये जवळपास आमच्या 3 ते 4 दिवसात आमची 2.5 ते 3 लाखाची विक्री झाली. असला नसलेला सगळा माल आमचा संपला. तेव्हा आमच्या लक्षात आलं की आम्ही जर 2-2.5 वर्ष लागला ह्या शिवायला माल आम्हाला, तर आम्ही अजून चांगल्या पद्धतीने शिवण्यासाठी आम्हाला चांगल्या मशिनरीची गरज आहे. चांगल्या मशिनरी कुठून आणायच्या? मग आम्ही स्टेट बँक ऑफ इंडियालाच रिक्वेस्ट केली की तर जर तुमच्याकडून होत असेल तर आम्हाला चांगल्या मशिनरी उपलब्ध करून दिलात तर आम्ही जो वर्ष 2 वर्ष लागतो ज्या माल शिवायला, आम्ही त्याच माल आम्ही चांगल्या पद्धतीने 2 ते 3 महिन्यात शिवून समोर लोकांसमोर आणून देऊ शकतो. मग त्यांनी PR डिपार्टमेंटने आम्हाला 8 मशनी फ्री ऑफ कॉस्ट, काही एक पैसा घेतलेला नाही आणि 2 कटिंग मशीन अशा आम्हाला उपलब्ध करून दिल्या. 2016 साली 1.25 लाखाचं कर्ज घेतलं होतं, त्यातले 75,000 सबसिडी होती, तेही आम्ही रिफंड केली. त्याच्यानंतर 2.5 लाखाचं कर्ज अवेलेबल करून दिलं आम्हाला त्यांनी, कारण की तुमचं कर्ज रिपेमेंट व्यवस्थित आहे म्हणून दुसऱ्या 5 वर्षात आम्हाला 2.5 लाखाचं कर्ज उपलब्ध करून दिलं. तेव्हा 1.25 लाखाची सबसिडी बीएमसीनं दिली. आणि बीएमसी आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला सतत सतत म्हणजे कोऑर्डिनेशन करत राहिल्या, का तर तुमचं रिपेमेंट व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर आम्ही लगेच 5 वर्षानंतर 5 लाखाचं कर्ज घेतलं, तेही रिपेमेंट केलं. आणि एकाच गटाला नाही, आमच्या जवळपास ते 5 ते 7 गटाला ते सतत सतत मदत केले. आणि आता ह्या वर्षी आम्ही मुद्रा लोन अंतर्गत जवळपास 50 महिलांना स्टेट बँक ऑफ इंडियाकडून कर्ज उपलब्ध करून दिलं आहे. त्यांना NLM ची सबसिडी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचबरोबर 10,000चं अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे आणि आमच्या प्रत्येक एक बचत गटाला 10 लाखाचं कर्ज सुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. अशा स्लम एरियातल्या कुठल्याही लोकांवर कुठलीही बँक आजपर्यंत ट्रस्ट ठेवलेली नाहीये, पण स्टेट बँक ऑफ इंडियाने आम्हाला ट्रस्ट ठेवून एवढं सगळं सहकार्य केलं. त्याचबरोबर बीएमसी त्यांच्याशी संपर्कात राहून बीएमसीने पण आम्हाला आर्थिक आणि सक्षमीकरण केलेलं आहे. सर्व महिलांनी बचत गटात येणं, त्याच्यामुळे पुढे काय फायदे होऊ शकतात ते जवळपास मला बचत गट स्थापन केल्यानंतर 20 वर्ष लागले. 20 वर्ष पेशन्स ठेवल्यानंतर आज ही स्थिती आलेली आहे. त्याच्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवून तुम्ही कामं करा, नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळू शकेल.
अडचणी खूप आल्या. बऱ्याचदा असं वाटलं की बस थांबवावं सगळं, पण स्वप्न उंच उडण्याचं होतं, ध्येय सख्यांच्या कल्याणाचं होतं, मग थांबण्याचा प्रश्नच नव्हता.